नमस्कार मी आशा माळी आपण पाहत आहे बी जे पी कल्याण जिल्हा सचिव समाजसेवक विलास मामा रनवे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन अत्यंत भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा करण्यात आला गणरायाच्या आगमनानंतर महाप्रसाद आणि विविध धार्मिक भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले गणेश उत्सवाला कुटुंबासोबत स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी सहभाग घेतला विलास मामा रानवे यांनी सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या विलास मामा रानवे यांनी यावर्षी गणेश उत्सवाच्या निमित्ताने पक्षाच्या काही धोरणाबद्दल नाराजी व्यक्त केली यावेळी या गणेश उत्सवाला अनेक सामाजिक राजकीय समाजसेवक शैक्षणिक नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते या ठिकाणी दरवर्षी गणपती येतच असतात आणि गणपती हा सण आपला हिंदू संस्कृतीचा आणि आतुरतेचा सण आहे आणि ह्या सणासाठी आपण आतुरतेनं वाट बघत असतो वर्षानुवर्षे पण ह्या गणपतीच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्याचे प्रश्न आहेत अनेक कामगाराचे प्रश्न आहेत एस टी कामगारांचे प्रश्न आहेत अनेक वस्तूचे प्रश्न भरपूर पडलेले आहेत पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं निवेदन नसून आज आपण कल्याण डोबोले महानगरपालिकेचा विषय असेल घनकचऱ्याचा विषय अनेक विषय असे विषय बाजूला राहून अनेक नवीनच विषय येतात म्हणून ह्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सोद्या माध्यमातून आपल्याला कचऱ्याचा विषय साफसफाईची दुर्गंधीची फार आ, ही आहे परिस्थिती बिघट आहे तर गणपती बाप्पानी साकडं घालू आणि येणाऱ्या पुढल्या वर्षापर्यंत चांगली दुर्गंधी आणि आपल्या ह्या एरियातून आपली साफसफाई आणि देशाची साफसफाई चांगली हो आज ह्या ठिकाणी पक्षामध्ये सध्या अनेक विवाद चर्चा चालतात आणि पक्षाचं वाटप मध्ये तिकीट एक असतं पण दहा लोकांची मागणी असते त्याच्यामुळे आणि पक्षामध्ये सुद्धा चर्चा वितर चर्चा चालतात पण आणि सुद्धा पक्षामध्ये जरी घुसमट होत असेल भरपूर मी सच्च्या कार्यकर्त्यांना माझी घुसमट होते पण मी पक्षांना सांगून किंवा बोलून किंवा माझं निवेदन ठेवून मी पक्षांकडे सोद्या मागणी केलेली आहे का मला जी काय मला फायची हे जर मला हवं नाही झालं तर मी सध्या पक्षावरती नाराज म्हणलं तरी वाग ठरणार नाही आणि मी नाराजच आहे म्हणून येणाऱ्या गणपतीला माझं चोवीसा वर्ष आहे सुखी समृद्धी आणि देश समृद्ध व्हावा आणि राज्य चांगलं चालावं आणि हिंदुत्वाची नाद अजून अजून घट्ट व्हावी हेच मी गणरायाच्या चरणे चे प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र येणाऱ्या ह्या ज्या गणेश उत्सवामध्ये आनंद चतुर्थी पर्यंत जे असणाऱ्या येणाऱ्या पूर्ण भक्तांना खूप खूप शुभेच्छा असतील व्यापारी वर्ग असेल सामान्य नागरिक असेल नौकरदार मजूर हातमजूर त्यांना गणेश बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आरोग्य निरोगी चांगलं राहू प्रार्थना करू आणि देश सुखी चालू हे गणपतीला मागणं जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय रिपोर्ट टीव्ही न्यूज तर या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट झिरो झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद